ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
रक्तदात्यांनी आपल्या महा महामानवाला
सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
दगा झालो तर दीक्षाभूमीचा होईल. दगा झालो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आलेल्या सगळ्या भीमानुयायी, त्याचबरोबर सगळे समाज बांधव, सर्व चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांचं संयुक्त जयंती समारोह समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी या सगळ्यांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
सर्व महामानवांच्या विचारांना आणि प्रतिमांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. आणि आज आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीस.
राष्ट्रीय सल्यूट देगा. सामने फ्लैग करना, सामने फ्लैग फ्लैग। सामने फ्लैग करना, सामने फ्लैग फ्लैग।
Down! Break! Vishram!
या ठिकाणी
मिठाई कृपया धम्मवंदनेसाठी आलेल्या सर्वांनी
आज विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती, या जयंतीच्या निमित्तानं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र असं अभिवादन करतो आणि सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी साक्षी गायकवाड कोंडवे ही विद्यार्थिनी आपल्यासमोर काही
The Buddhist Society of India आणि समता सैनिक दल यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा कार्यक्रमाचं भव्य असं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
मनोगत व्यक्त करत आहे. सर्वांनी डोळे साक्षी गायकवाड.
या ठिकाणी समता सैनिक दलाचा या ठिकाणी बंदोबस्त असतो, सर्व व्यवस्था हे समता सैनिक दल पाहत असतं आणि त्याच अनुषंगानं हे जे समता सैनिक दल आहे हे सामाजिक काम करत असतं आणि एक सामाजिक जाणीवेतूनच या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिराच्या साठी आम्हाला नेहमीप्रमाणे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या सिव्हिल हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स, डॉक्टर जाधव साहेब आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांचं सहकार्य दरवर्षीप्रमाणेच आहे आणि यावर्षी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं हे सामाजिक काम जे समाजाला आवश्यक आहे त्या पद्धतीचं काम हे समता सैनिक दल करत असतं. या ठिकाणी प्रज्वल मोरे सर आहेत, ते सुद्धा सहभाग घेत असतात. नंदकुमार जावळे सर आहेत, आमचे कमांडर उत्तम कांबळे सर आहेत, लेफ्टनंट देवेंद्र सपकाळ आहेत आणि कमांडर आकाश कांबळे सर आणि त्यांची सर्व टीम हे काम करत असते. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं भोजनदान आणि अ, पाणी वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे आणि अ, संध्याकाळी सुद्धा अ, मिरवणुकीच्या दरम्यान सुद्धा समता सैनिक दल चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे आणि पाणी वाटप आणि सर्व जी व्यवस्था आहे ही समता सैनिक दल पाहणार आहे. आणि मी परत एकदा सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.